Hey guys, good evening. कसे आहे तुम्ही? I hope बरेच असेल. तर हे बघा, मी पण रेडी झाली आहे आणि संकेत पण रेडी झाला आहे आणि ही बॅग पण रेडी आहे. तर तुम्ही विचार करत असेल आम्ही हे कुठे चाललो आहे. संकेत, आपण कुठे चाललो आहे सांगू?
सांगायचे की नको?
नाही, व्हिडिओमध्ये यांना बघू दे ना पुढे कंटिन्यू.
काय इकडे आम्ही दोनदा आम्ही गेलेले.
हां, तर हे तुम्ही बघा व्हिडिओ.
थोडे हिंट देऊ?
आज 31st आहे.
आज लास्ट.
वर्षाचं लास्ट इयर.
आज लास्ट ब्लॉग पण आहे आमचा.
दिवस, सॉरी, वर्षाचा लास्ट दिवस आहे.
आज लास्ट ब्लॉग आहे guys आमचा.
आणि हा पण आमचा लास्ट व्लॉग आहे. तर बघू आता
या पूर्ण 22.
पुढच्या वर्षी आम्ही
लास्ट ब्लॉग आहे.
पुढच्या वर्षी आम्ही कसं व्लॉग बनवतो, आम्हाला किती सपोर्ट भेटत आहे.
हा गाईस, आम्हाला आता आमच्या 2020 आम्ही 3K complete केले गाईस. Thank you guys. आता आम्हाला 2025 पर्यंत गाईस आम्हाला 10K पाहिजे गाईस. 10K करून द्यावं गाईस तुम्ही आमचं.
आता नाश्ता करतोय, चाय आणि बिस्किट.
कम से कम लोग मूवी देखते ही हैं तो रुकेंगे तो कोई कुछ कहेगा नहीं और अभी
तर काय, आता आम्ही घेत आहेत. तर आता आम्ही इथे शॉपमध्ये आले गाईस घ्यायला. मम्मी, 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 हे पकड, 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 पकड. मला गाईस माझी चीज भेटली. पकड, दाखव मला.
काय घेतो आता?
आपण ते घेतलेलं ना, ते काय होतं ते? वाव.
गाडी CNG भरायला थांबलो आहे.
हे बघ, हे घेतलं. तो गाइस, अभी हम पहुंच चुके हैं कहाँ पर? तो मम्मी, आप क्या पी रहे हो? Thums up. तो गाइस देखो, ये है बाहर का व्यू रात के.
मराठी बोल.
अननोन नंबर से कॉल आएगा गाइस.
मी आता इथे थांबलो आहे. इकडची भजी गरमागरम खूप मस्त लागते.
इकडची नाही गाईस, इकडची भाजी इथे बघा, तिकडची.
ही आहे गरमागरम कांदा भजी. ॲक्च्युली इथे गोल भजी छान भेटते, पण ती गोल भजी संपलेली, तर मग कांदा भजी घेतली. ती पण छान होती. आणि चटणी तर इकडची बाप रे, एक नंबर चटणी लागते इकडची. एक प्लेटमध्ये आम्ही दोघांनी खाल्लो, तिघांनी म्हणजे. आणि भरपूर क्वांटिटी भरपूर भेटते. खूप टेस्टी होती कांदा भजी. आणि आता आम्ही निघतो आहे पुढे. बघूया आता CNG भरायची आहे पुढे जाऊन.
खूप थंडी आहे इकडे. सगळे थंडी आहे.
हा कर, हा कर, तू कर कर. हट.
हट, इथे एवढी थंडी नाही की तोंडातून धुवा निघेल. हं?
त्यांच्या निघते, त्यांच्या माउंटला बोलायचा.
हट.
ते बघ ना, ते ब्लॅक टी शर्ट. थंडीमुळे का झटका लागते पागल.
गरमागरम चाय आता पितोय. रात्रीचे किती वाजले? 10, 10:30.
आणि स्टेप ठेवायचे. एक, दोन.
हो, नागपूर बो 544.
या हिंटवरून तर तुम्हाला माहितीच पडलं असेल की आम्ही कुठे जातो आहे. तरी मला सांगा, तुम्हाला माहिती पडलं आहे की नाही मी कुठे चाललो आहे. आणि हा सह्याद्री मार्ग आहे. नागपूरचा आम्ही अगोदर जातो आहे कुठेतरी. ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये माहितीच पडणार की आम्ही कुठे चाललो आहे, कुठे गेलेले. आणि सर्व लोक 31stला पार्ट्या मनवतात आणि आम्ही आहे 31stला निघालो आहे कुठेतरी. ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. आणि संकेतला मी इथे कॅमेरामधली फ्लॅश चालू केली तर त्याच्या डोळ्यातच पडली. आणि हा रोड खूप मस्त आहे, सरळ आहे आणि एकदम क्लीन मस्त रोड आहे. ह्या रोडवर फक्त टोल लागतं आणि खूप शॉर्टकट आहे मोठा. खूप छान बनवलं आहे. तुम्ही लोकांनी 31st party कुठे मनवली ते मला कमेंट करून सांगा. आता वाजले आहे 12. तर आमच्यातर्फे तुम्हाला सर्वांना
HAPPY NEW YEAR.
अजून आम्ही पोचले नाही आहे, आम्ही गाडीमध्येच आहे. वाजले आहे 12:05.
अजून किती मिनिटं पोहोचायला?
अजून अर्धा तास लागणार. इथे थंडी आहे, थंडी.
मस्त. काय तोंडात धुवा निघते, एवढी थंडी आहे. गाईस, ही काच बघ किती हे झाली आहे. वा मम्मी, घातला काचला त्याला.
माहिती आहे.
हा.
थंड आहे बाहेर, खूप थंडी आहे. गाडीमध्ये एवढं नाही वाटत.
मम्मी, अरे बर्फच्या काचीला हात लावतोय. खूप सारं खायला पण घेतलंय. गाईस, मी एक चीज 100 रुपयाची घेतली आहे.
हा, आणि मला माहितीच नाही आणि 190चं बिल बनलेलं. आम्ही आलो आहे मंदिरात. तर हा मंदिर कोणतं आहे तुम्हाला माहितीच पडलं असेल. शिर्डीला आलो आहे, शिर्डी साईबाबा.
नवीन वर्षाची सुरुवात आम्ही लोकांनी साईबाबाचे दर्शन घेऊन केले शिर्डीला येऊन. 2024 हा वर्ष खूप खराब गेला. आता हा नवीन वर्ष 2025 माझा कसं जातं ते बघूया. एका तासात दर्शन झालं आमचं, कारण की आम्ही लोकांनी कुपन घेतलेले 200 रुपये पर पर्सन. तर एका तासात दर्शन झालं, नाहीतर खूप मोठी लाईन होती. आम्हाला वाजले असते 3 ते 4 तास लाईनीमध्येच वेळ गेला असतं. तर आम्ही लोकांनी कुपन घेतलं आणि आम्ही निघालो. आम्ही कारण की तिथे स्टे नाही केलं, कारण की खूपच प्राईज होतं रूमचे तिथे. 31st होती म्हणून की माहीत नाही की वाढले आहे भाव. एक रूमचे 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये असे वेगवेगळे रूमचे प्राईस सांगत होते. तर आम्ही लोक थांबलेच नाही, तर आम्ही रिटर्न दर्शन घेऊन निघालो. आणि खूप छान प्रवास झाला. फक्त एवढंच की झोप नाही भेटली. तिथे संकेत झोपलेला आणि मी झोपलेली, माझे मिस्टर झोपलेच नव्हते. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला लोकांना प्लीज नक्की कमेंट करा आणि टाटा, बाय बाय.